नमस्कार मंडळी, जय हिंद सर्वांना. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी शीतल. तर बघा, खूप छान पाऊस चालू आहे, मस्त थंड थंडगार वातावरण. 2-3 घंटे झाले पाऊस चालू आहे. तर माझं चालू आहे इकडं ब्लाऊज शिवून, 7-8 ब्लाऊज शिवले आज पण, आणि ते पण सगळे प्रिन्सेस डिझाईनचे वगैरे. तर पाऊस आता थोडासा थोडासा बारीक आहे. तर आता आम्ही जाणार घरी. तर छत्री पण आहे आमच्याकडं. तर आता जातो घरी, आता 8 वाजले. इतके वेळ खूपच पाऊस होता, त्यामुळे इतके वेळ थांबले मी. आता जाते. हे बघा, आमच्याकडं पावसाची सोय आहे, छत्री पण आहे आमच्याकडं, दुकानातच होती. हे बघा, मग चलो घर को. चला, पाऊस बघा, पाऊस. पावसामध्ये मजा, भिजायची मजा, भिजायचं. मग काय, आम्हाला दिसली गरम गरम जिलेबी. मग जाता जाता म्हणलं चला जिलेबी घेऊन जावं. तर घेतली देवा, 20 रुपयाचीच घेतली, लय नाही घेतली जिलेबी. <laughs> तर पावसामध्ये म्हणलं चला गरमागरम जिलेबी खावं. खरंच खूपच पाऊस होता, आम्ही पावसातच गेलोय दोघी पण. कसा आहे पाऊस बघा, मस्त आहे पाऊस. बापरे, या पावसामध्ये भिजायला. चल चल, बापरे. हो, आता तर वाढलाच बाई. तिथे इथं पाणी बघ, अरे बापरे, ए कसं जायचं? अयो कसला दाखवते मी तुम्हाला. ए तिथे बघा, पाऊस पाऊस. तिथे हळू. बापरे, पाऊस कसं. अरे देवा, अवघडच आहे बाबा. बापरे, कसलं पाणी आहे, कसं पाणी आहे, भारी आहे भारी. ये रे ये रे पावसा. ए बघा कसं पूर आहे, पूर आलाय पूर. पाणीच पाणी. हे बघा आमची दीदी कशी मजा करते. चल तर आता आलो घरी. बघा आता आले घरी. आता अर्धा तर भिजलोच आहे, आता थोडस पाण्यामध्ये आला रे, लय मोठा पाऊस आला. बापरे, अहो त्या रोडनी तर रांजणगाव गणपतीमध्ये जोरदार मुसळधार पाऊस चालू आहे. तर आम्ही पावसाचा आनंद घेत आहोत. मी लाईट पण नाहीये घरी, लाईट पण नाहीये, लाईट पण गेलेली आहे. म्हणलं चला अर्धी तर भिजलेच होते दुकानाहून येता येता, तर म्हणलं आता थोडस पावसामध्ये अजून भिजाव. बापरे, नद्या नाल्या सगळ्या भरल्यात असं सगळं.